राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री नारायण महाराज यरगट्टीकर यांचं चरित्र भाग पहिला. यांचा जन्म ज्येष्ठ शुद्ध दशमी शके अठराशे सात म्हणजेच इसवी सन अठराशे पंच्याऐंशी आणि निर्याण तिथी माघ शुद्ध दशमी शके अठराशे अठ्ठ्याऐंशी म्हणजेच सोमवार दिनांक एकतीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट. परमपूज्य सद्गुरू श्री रामचंद्र रावजी महाराज यरगट्टीकर आणि परमपूज्य मातोश्री सौ माईसाहेब महाराज यरगट्टीकर यांच्या पोटी ज्येष्ठ शुद्ध दशमी शके अठराशे सात म्हणजेच इसवी सन अठराशे पंच्याऐंशी साली पुत्ररत्न अवतीर्ण झालं. बारशाच्या दिवशी या मुलाचं नाव नारायण ठेवण्यात आलं. हे नारायण म्हणजेच आमचे परमपूज्य श्री नारायण महाराज यरगट्टीकर हे होत. श्री नारायण महाराज हे ज्यावेळी माईसाहेबांच्या उदरात होते त्यावेळी त्यांच्या मातोश्री श्री माईसाहेबांना श्री निंबर्गीकर महाराजांचं साक्षात दर्शन झालं होतं. तसंच इसवी सन अठराशे पंच्याऐंशी सालीच श्री निंबर्गीकर महाराजांनी देह ठेवल्यामुळे त्यांचंच नारायण हे नाव यांना ठेवण्यात आलं. वयाच्या सहाव्या वर्षी म्हणजेच इसवी सन अठराशे एक्क्याण्णव साली वैशाख शुद्ध पंचमी या दिवशी श्री नारायण महाराजांचा व्रतबंध झाला. श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस हे वकिली करण्याकरता बेळगाव इथं राहिले होते. त्यांनी इसवी सन अठराशे त्र्याण्णव साली श्री नारायण महाराजांना विद्याभ्यासासाठी बेळगावला आपल्याजवळ ठेवून घेतलं. या ठिकाणी राहून श्री नारायण महाराजांनी चार वर्षे विद्याभ्यास केला. इसवी सन अठराशे सत्त्याण्णवच्या ऑगस्ट महिन्याच्या प्रारंभी श्री लक्ष्मीबाई अक्कांनी एका इसमाला बेळगावला पाठवलं आणि श्री नारायण महाराज यांना चिमडला घेऊन येण्यास सांगितलं. श्री नारायण महाराजांना चिमडला का घेऊन येण्यास सांगितलं हे यानंतरच्या घटनेवरून लक्षात येतं. अश्विन शुद्ध तृतीया इसवी सन अठराशे सत्त्याण्णव या दिवशी चिमड इथं लक्ष्मीबाई अक्कांनी देह ठेवला.
श्री लक्ष्मीबाई अक्कांनी अधिक शिक्षणाकरता आणि मुख्यतः उपदेशानुग्रहाकरता श्री नारायण महाराजांना बत्तीस शिराळा इथं चिमड महाराजांचे पुतणे श्री बळवंतराव यरगट्टीकर यांच्याकडे पाठवलं. या श्री बळवंतराव यरगट्टीकर यांनी श्री नारायण महाराजांना उपदेशानुग्रह दिला. श्री बळवंतराव हे श्री नारायण महाराजांकडून सातत्यानं साधनाचा अभ्यास करून घेत. त्यांना चिमडास जाण्यास परवानगीही ते देत नसत. काही काळानंतर श्री नारायण महाराज हे चिमडास आले. इथं आल्यावर ते चिमड मठाच्या जवळच एक टेकडी आहे, तिथं अलमप्रभूचं देवस्थान आहे, ते तिथं जाऊन साधन करीत. श्री नारायण महाराजांचं लग्नाचं वय झाल्यावर त्यांचा विवाह करण्यात आला आणि त्यांचे दोन विवाह झाले. पहिल्या पत्नीपासून एक मुलगी झाली, तिचं नाव अंबुताई असं होतं. ती श्री तात्यासाहेब महाराजांचे भाचे श्री बापूराव श्यामजी कुलकर्णी यांना विवाहात दिली होती. श्री नारायण महाराजांची पहिली पत्नी अकाली निवर्तली तेव्हा महाराजांनी दुसरा विवाह केला. त्या काळी तेरदाळ गावी श्री रामप्पा बेळगली नावाचे वकील राहत होते. त्यांना गंगाबाई नावाची कन्या होती. यांच्याशी श्री नारायण महाराजांचा दुसरा विवाह झाला. या पत्नीपासून त्यांना प्रथम कमल नावाची मुलगी आणि श्री रामचंद्र उर्फ बाबूराव अशी अपत्य झाली. त्यानंतर महाराजांना श्री विश्वनाथराव उर्फ पंडितराव, श्री बळवंतराव, श्री नीलकंठराव, श्री गंगाधरराव आणि श्री सदाशिवराव असे पुत्र झाले. श्री दाजीसाहेब महाराज यांनी इसवी सन एकोणीसशेमध्ये देह ठेवला. त्यानंतर श्री नारायण महाराज हे चिमड मठाचे मठपती झाले. मठपती झाल्यानंतर त्यांच्याकडे अनेक स्त्रिया आणि पुरुष अनुग्रहाकरता येऊ लागले. तेव्हा पुरुषांना ते स्वतः अनुग्रह देत आणि स्त्रियांना श्री माईसाहेब महाराजांकडून अनुग्रह घेण्यास सांगत. श्री नारायण महाराज अनेकदा म्हणत की मला चिमड संप्रदाय संख्येनं वाढवायचा नाही, संख्या महत्त्वाची नसून अभ्यासू साधक संप्रदायात तयार होणं हे महत्त्वाचं आहे. या चिमड मठाचे ऐहिक वैभवसुद्धा मला हवं तेवढं वाढवता येईल, पण मला तसं मुळीच करायचं नाही. कारण ऐहिक वैभवाकडं, डामडौलाकडं लक्ष लागलं की परमार्थ हा गौण होऊ लागतो. पूर्वकालीन संतांनी केलेल्या चमत्काराबद्दल श्री नारायण महाराज म्हणाले की चमत्कारानं परमार्थात फारसं काही साध्य होत नाही. ते नेहमी म्हणत, परमार्थात काहीही न करता जर कुणास काही मिळत असेल तर खुशाल मिळू दे, पण साधन करून करून माझ्या पायाला मात्र घट्टे पडले आहेत तेव्हा मला थोडी प्राप्ती झाली.
श्री नारायण महाराज हे शिष्य सज्जन लोकांकडून कधीही सेवा करून घेत नसत. ते साधा नमस्कारही करून घेत नसत. श्री नारायण महाराज म्हणायचे, खरं बोलायचं तर हे महाराजपण मला मनापासून नको होतं, पण आमचे वडील बंधू श्री दाजीसाहेब यांनी लवकर देह ठेवल्यानं ही जबाबदारी माझ्या शिरावर आली. मुंबईचा एक गृहस्थ चिमडला आला तेव्हा श्री नारायण महाराज हे शेतातून नुकतेच आले होते. डोक्यावर कडब्याचा भारा आणि खांद्याला भोपळे अडकवले होते. या गृहस्थानं श्री नारायण महाराजांना विचारलं, महाराज कुठे आहेत? कारण एकंदरीत महाराजांचा वेश पाहता त्याला हे महाराज असतील असं जरासुद्धा वाटलं नाही. श्री नारायण महाराजांनी सांगितलं, आत आहेत. हे ऐकून तो गृहस्थ मठात आला. समोर श्री चिमडच्या महाराजांचा फोटो पादुका, डाव्या बाजूस श्री साधू महाराजांच्या पादुका आणि फोटो त्याला दिसला आणि तिथून तो परत महाराजांच्या जवळ आला आणि म्हणाला, आत महाराज दिसत नाहीत. तेव्हा श्री नारायण महाराज म्हणाले, आतच आहेत, तेच महाराज आहेत आणि मी त्यांचा सेवक आहे. गुरुद्वादशी ते पांडव पंचमी असा चिमड मठात उत्सव असतो. या उत्सवात रात्री कीर्तन करण्याचा मान श्री तात्यासाहेब कोटणीस यांचा होता. त्यांनी देह ठेवल्यावर श्री नारायण महाराज हे कीर्तन करू लागले. ते बरेच वेळेला करी सार्थकया जीवाचे या अभंगावर कीर्तन करीत. या उत्सवाला निंबर्गीचे श्री नागप्पाण्णा महाराज नीलवाणी हे येत असत. ते जोपर्यंत मठात असत तोपर्यंत ते कुणालाही नमस्कार करू देत नसत आणि जो कोणी अनुग्रह मागायला आला तर त्या व्यक्तीस ते श्री नागप्पाण्णा महाराजांकडे अनुग्रहाकरता पाठवीत. इसवी सन एकोणीसशे बावीस साली श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस हे निंबर्गी यात्रेला गेले होते आणि इकडून म्हणजेच चिमडहून श्री नारायण महाराज हेही निंबर्गी यात्रेला गेले होते. यावेळी श्री नारायण महाराज हे घोड्यावर स्वार होऊन निंबर्गीला गेले होते. श्री नारायण महाराजांनी आपल्या कर्तृत्वानं अनेक ज्येष्ठ शिष्य साधक निर्माण केले. यात प्रामुख्यानं श्री व्यंकटेश रामचंद्र मोहोळकर, श्री वासुदेव परशुराम आठले, श्री बाबा कानिटकर, श्री तात्यासाहेब देशमुख, श्री बार्शीकर, श्री कुरुळकर, श्री भाऊराव देशपांडे, श्री चरणकर, श्री बापूसाहेब साठे, श्री मल्हारपंत कुलकर्णी, श्री गोविंदपंत घोसरवाडकर, परमपूज्य श्री मामा महाराज केळकर इत्यादी ज्येष्ठ साधक शिष्य होते. यातील श्री बापूसाहेब साठे हे एकदा पंढरपूरचे ज्योतिषी श्री गणपतराव कौलगी यांना भेटले होते. त्यावेळी हे कौलगी श्री नारायण महाराजांविषयी म्हणाले, अहो बापूसाहेब, तुमचे गुरु साक्षात शंकर आहेत असं समजा.
श्री नारायण महाराजांचे पाच शिष्य परमार्थात उच्च पदावर पोहोचले. त्यांना स्वरूप साक्षात्कारही झाला. हे पाहून महाराजांनी स्वतः त्यांना पाटावर बसवून त्यांची पूजा केली होती. हे केवढं विशेष आहे. परमपूज्य सद्गुरू श्री नारायण महाराज यरगट्टीकर यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.